प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत मला सांगितलं पाहिजे की जवळपास तीस लाख घरं आता आपण बांधतो आणि हा एक रेकॉर्ड आहे की सोळा सतरा ते तेवीस चोवीस या कालावधीत आपण तेरा लाख घरं बांधली. त्यानंतर आवास प्लसमधली आपली जी दोन हजार अठराची यादी होती त्या यादीमध्ये एकूण अठ्ठावीस लाख लोक होते. आपल्याला केंद्र सरकारने एकाच झटक्यात तीस लाख घरं दिली. त्यामुळे आता आवास प्लस यादीत एकही त्या ठिकाणी कोणीही वेटिंग लिस्टवर नाही. आणि त्यानंतर आपल्याला ही परवानगी दिली की आता तुम्ही नव्याने कोणाची जर तुम्हाला नोंदणी करायची असेल तर त्याकरता नोंदणीचं पोर्टल उघडलं आणि हे तीसही लाख घरं, त्यातले तीन लाख पूर्णही झाली, या तीसही लाख घरांना आपण ॲडिशनल पन्नास हजार रुपये द्यायचं ठरवलेलं आहे आणि प्लस रूफटॉप सोलर देतो आहोत. म्हणजे पहिल्या दिवशीपासनं यांना विजेचं बिल येणार नाही अशा प्रकारची व्यवस्था ही आपण या ठिकाणी केली आहे. खरं म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसनाशी संबंधित काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, पण त्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आपलं जे काही याचं उत्तर होतं लक्षवेधीचं त्यात त्या संदर्भातल्या घोषणा केल्या, त्यामुळे मी पुन्हा सांगून आपला या ठिकाणी वेळ घेणार नाही. जे काही आपण वेगवेगळे प्रस्ताव या ठिकाणी करतो आहोत, ज्यामध्ये बी डी डी चाळ असेल, जी टी बी नगर असेल, बांद्रा रिक्लेमेशन असेल, आदर्श नगर असेल, मोतीलाल नगर असेल, एस व्ही पी नगर असेल, प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुनर्वसित लोक करून अधिकची आपण निर्मिती करतो आहोत.